जगातले तिसरे सर्वात खराब शेअर मार्केट सध्या भारतातले शेअर मार्केट बनलेले आहे. आपल्यापेक्षा थायलंड आणि फिलिपिन्स समोर आहे आणि त्यांच्या मागे सध्या आपण आहोत, अशा एका रिपोर्टची सध्या सर्वत्र चर्चा आहे. असो, पण तरीही चांगल्या कंपन्या आणि त्यांचे शेअर नेहमी पुढेच जात राहतील, मार्केटमध्ये काहीही होत राहो. आजच्या व्हिडिओत आपण अशाच पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त कोसळलेल्या शेअरबद्दल बोलणार आहोत. I R E D A, IREDA, Indian Renewable Energy Development Agency. Company आली शेअर मार्केटमध्ये दोन हजार तेवीसमध्ये लिस्ट झाली. पन्नास रुपयांचा शेअर होता आणि आज हा शेअर एकशे छप्पन रुपयांचा आहे. जवळजवळ पन्नास टक्के हा शेअर आपल्या ऑल टाईम हायपासून कोसळला आहे. कंपनी मोठी आहे, सरकारी आहे, रिन्युएबल एनर्जी या क्षेत्रात काम करत आहे. चौवेचाळीस हजार सातशे अडोतीस करोड रुपयांचा मार्केट कॅप आहे आणि आपल्या कामाला वाढवत वाढवत आता देशाबाहेर म्हणजे इंटरनॅशनल लेवलवर नेत आहे. त्याच दिशेनं आता इरेडानं इंटरनॅशनल फायनान्शियल मार्केटपर्यंत पोहोचण्याची तयारी केली आहे. इरेडाची एक subsidiary company IREDA Global Green Energy Finance कंपनीला I F S C कडून फायनान्शियल कंपनीच्या रूपात प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन मिळालं आहे. गिफ्ट सिटीत फायनान्शियल रजिस्ट्रेशन मिळाल्यावर आता होणार काय, तर इंटरनॅशनल मार्केटमध्ये आता इरेडाचं वजन वाढणार आहे आणि त्याद्वारे IREDA रिन्युएबल क्षेत्रात इन्व्हेस्टमेंट वाढवण्याच्या तयारीत आहे. टाटा मोटर. टाटा मोटर चार सेगमेंटमध्ये काम करते. पहिला आहे जॅगवार लँड रोवर, दुसरा आहे टाटाची कमर्शियल व्हेकल, तिसरा आहे टाटा पॅसेंजर व्हेकल आणि चौथा सेगमेंट आहे व्हेकल फायनान्सिंग. आणि या चारही सेगमेंटमध्ये कंपनीला जास्त पैसा कमावून देणारा सेगमेंट आहे जॅगवार लँड रोवर. जवळजवळ एकोणसत्तर टक्के हाच सेगमेंट कंपनीला पैसा कमावून देतो. सध्या टाटा मोटर कंपनीचा सेल्स ग्रोथ घसरत आहे आणि मार्केटमध्येही नेगेटिव्हिटी आहे, त्यामुळे शेअरमध्ये सतत घसरण होत आहे. आणि जर आपण टाटा मोटर्सची हिस्ट्री पाहिली तर आपल्याला सहज लक्षात येईल, नेहमी एखादा हाय मारून झाल्यावर टाटा मोटर्समध्ये मोठी मोठी घसरण आपल्याला मिळाली आहे. सध्या टाटा मोटर्सचा स्टॉक अकराशे एकोणऐंशी रुपयांचा ऑल टाईम हाय मारून आज सहाशे वीस रुपयांचा झाला आहे. म्हणजे जवळजवळ हा स्टॉक त्रेपन्न टक्के कोसळला आहे. कंपनी फार जुनी आहे, मोठी आहे. दोन लाख अडोतीस हजार सहाशे पंधरा करोड रुपयांचा मोठा मार्केट कॅप आहे. पुढे जसे जसे कंपनीचा सेल्स ग्रोथ वाढत जाईल, कंपनीही वाढत जाईल. स्टॉक प्राइसही हा राहणार नाही. कोरोना काळातही हा स्टॉक सत्तर रुपयाला मिळत होता. तिथून ह्या स्टॉकने अकराशे एकोणऐंशी रुपयांची जर्नी करून दाखवली. लोकांना भरपूर पैसा याही स्टॉकने कमावून दिला. मित्र हो, स्टॉक मार्केटच एक अशी जागा आहे जिथे आपण पैसा बनवू शकतो.
तो बँकेत बनत नाही, पोस्टात बनत नाही. कितीही आठशे टक्के, हजार टक्के, दोन हजार टक्के. फक्त अट एकच आहे, चांगली कंपनी पकडा, घसरणीत शेअर घ्या आणि लॉंग टर्मचं विजन ठेवा. I R C T C, Indian Railway Catering and Tourism Corporation, पूर्ण रेल्वेत कॅटरिंगची सुविधा याच कंपनीची आहे. सध्या मोनोपोली आहे कंपनीचा रेल्वेच्या कॅटरिंग सुविधेवर, पण तरीही गेल्या तीन चार वर्षापासून पाहिजे तसा हा स्टॉक परफॉर्म करत नाहीये. त्यात आता मार्केट निगेटिव्हिटी, फॉरेन इन्व्हेस्टरचं भारताच्या बाजारातून पैसा काढून बाहेर पडणं, तेही कंटिन्यू चार पाच महिन्यापासून, शेअर मार्केटला फार अस्थिर करून गेला आहे. चांगल्याही कंपन्या कोसळल्या आणि ज्या चांगल्या नाहीत तेही पडल्या. मार्केट कधी सावरेल कोणीही सांगू शकत नाही. पूर्ण वर्षच असं राहील का तेही माहीत नाही. तर I R C T C अकराशे अडोतीस रुपयांचा ऑल टाईम हाय मारून सध्या सहाशे सत्तर रुपयाला पाहायला मिळत आहे. म्हणजे जवळजवळ अठ्ठावन्न टक्के एवढी मोठी घसरण या शेअर मार्केटमध्ये झालेली आहे. आणखीही होऊ शकते, कारण मार्केटचे सेंटिमेंट निगेटिव्ह आहेत. कंपनीचा मार्केट कॅप पंचावन्न हजार पाचशे ऐंशी करोड रुपयांचा आहे. मोठी कंपनी आहे, पण सध्या गुंतवणूकदारांना ही कंपनी खूप त्रास देत आहे. विशेष म्हणजे ज्यांनी हायवर शेअरमध्ये गुंतवणूक केली असेल ते तर पूर्ण अडकून पडले असतील. म्हणून शेअरमध्ये गुंतवणूक लोवरच करायची, हायवर नाही. चला तर मग मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे आमच्या सर्वच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.